नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण काही पेशंटच्या प्रश्नांची उत्तरं देतो आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असतो की आमच्या दोन्ही बाजूच्या फॅलोपियन ट्यूब्स किंवा गर्भनलिका बंद आहेत का व्यवस्थित उघड्या आहेत हे सोनोग्राफीनी समजेल का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की दोन्ही बाजूच्या गर्भनलिका ज्या असतात त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि त्या रेग्युलर सोनोग्राफीमध्ये दिसत नाहीत. बऱ्याच वेळेला आपल्याला सोनोग्राफीमध्ये त्या दिसत नसल्या कारणाने स्पेशल टेस्ट करणं आवश्यक असतं. या स्पेशल टेस्ट म्हणजे पाळीच्या 7व्या ते 10व्या दिवसामध्ये करण्यात येणारा एक्सरे असतो, ज्याला आपण HSG किंवा हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी एक्सरे टेस्ट असं म्हणतो किंवा लॅप्रोस्कोपीमध्ये डाय टेस्ट करून आपल्याला कळू शकतं. आता हे का महत्त्वाचं आहे? कारण आपल्याला माहिती आहे की गर्भनलिका ह्या ओपनच असल्या पाहिजे नैसर्गिक गर्भधारणेसाठी. ज्या वेळेला आपण नैसर्गिक संबंध ठेवतो त्यावेळेला जे अंड अंडकोशामधनं रिलीज झालेलं असतं ते स्पर्मशी मिळण्यासाठी नलिका ही उघडीच पाहिजे. आता ती जर बंद असेल तर टेस्ट ट्यूब बेबी करावं लागेल. नलिका दोन्ही बाजूच्या उघड्या असतील तर नैसर्गिक संबंधाचे प्रयत्न किंवा IUI सारखी साधी सोधी पद्धत जी आहे ती तुम्हाला लागू पडू शकते. म्हणजे थोडक्यात साध्या सोनोग्राफीमध्ये नलिका दिसत नाही. जर तुम्हाला नलिका ओपन आहेत का ब्लॉक आहेत माहिती करून घ्यायचं असेल तर तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांशी सल्ला करून स्पेशल टेस्ट निश्चितपणे करून घ्या. धन्यवाद.